प्रश्न क्रमांक एक.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक पंधरा हजार सहाशे सतरा.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मागील काळात राज्यभरामध्ये अतिवृष्टी, त्याचबरोबर अवकाळी पाऊस, सततचा पाऊस अशा विविध आसमानी संकटांमुळे राज्यातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. अध्यक्ष महोदय, अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा जो शेतीमाल आहे, उरला सुरला शेतीमाल याला चांगला भाव मिळावा म्हणून सरकारने सी सी आय आणि नाफेडच्या माध्यमातून कापूस, मक्का व सोयाबीन खरेदी करावं अशी मागणी मी या प्रश्नातून उपस्थित केलेली होती. अध्यक्ष महोदय, सर्वात प्रथम राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने हे जे कापूस, मक्का आणि सोयाबीन खरेदी केंद्र सुरू केले त्याबद्दल मी केंद्र आणि राज्य सरकारचे मनापासून आभार व्यक्त करतो.